नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महापालिकेत समाविष्ट असलेल्या सांगवी भागातील जय भवानी नगरमध्ये कुठल्याच उपाययोजना नसल्याने येथील रहिवासी त्रस्त झाले आहेत. रस्ता, नाली, लाईट यासोबतच कचऱ्यांच्या समस्यांनी या नगरात डोके वर काढले आहे. स्वच्छता कर्मचारी या नगरात फिरकत नसल्याने जय भवानी नगरात घाणीचे साम्राज्य पसरले असून या घाणीमुळे नगरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या महापालिकेवर प्रशासकीय राज असल्याने अधिकारी कर्मचारी यांचा मनमानी कारभार सुरू असून अनेक वेळा तक्रारी करून देखील या समस्या सोडवण्याकडे महापालिकेने दुर्लक्ष केले आहे. शासन स्वच्छता मोहिमेवर करोडो रुपये खर्च करून स्वच्छता मोहीम राबवण्याचा शासन स्तरावर मोठाही डंकाही वाजवला जातो. मात्र महापालिकेने जय भवानी नगरमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.